आ आ कू फका फका फका.
हे वजनात आवाज द्यायचा.
वजनात आवाज द्यायचा.
कसं आहे माहिती आहे का?
कसं?
घराची कळा अंगण सांगत असते या.
बरोबर आहे.
अंगण स्वच्छ असलं की घर चांगलं आहे म्हणते ती, आणि घर चांगलं असलं की घरातली माऊली चांगली आहे म्हणते ती.
हो. बर.
त्याच्यामुळे काय करायचं, आपण तिघं चौघं मिळून आलेलो आहे, बरोबर आहे का नाही?
कसं? बरोबर आहे. ठीकच ना आलोय.
तू जर पुढे गेला
मी जर पुढे गेलो
तर बाईनं म्हणलं पाहिजे, समोर आलेला माणूस असा तर ह्याच्या मागं किती वजनदार असतील, वजन पडलं पाहिजे.
काय समोरचा माणूस असा, बरोबर आहे, वजन पडलं पाहिजे.
जाताना काय करायचं, गाड्यावनी जायचं,
काय करायचं? गड्यावनी जायचं म्हणजे वजन पडलं पाहिजे.
वजन पडलं पाहिजे.
नितीन काय म्हणायचं?
गेले गेले बाईला आवाज द्यायचा, ओ बाय,
ओ बाय
आवाज द्यायचा बाईला.
असं.
हा,
आणि काय म्हणायचं? वजनात जायचं,
आवाजनात जायचं कसं सांग दाखव अगोदर.
वजनात गेलं पाहिजे.
वजनात गेलं पाहिजे.
पण वजन पडण्यासाठी काय केलं पाहिजे?
हो,
वजन पडण्यासाठी काय केलं पाहिजे?
जयदीप पाटलाला बोकांनी घेतलं पाहिजे.
म्हणजे रातभर माझा धिंगाणा उठला पाहिजे,
मग आता वजन पाण्यासाठी काय करतोस?
म्हणजे टाईट मध्ये जायचं
ताट मध्ये जायचं आणि गेले गेले म्हणायचं हो बाय, हा
असं एवढं एवढंच म्हणायचं.
बाहेर येता का नाही? हा एवढं म्हणायचं बाईला. बोल जा. आई गायलीच्या असं असं गेल्यावर नाही का बाई म्हणायची? ए नालायका इकडी लगा असं असं गेल्यावर ती बाई म्हणाला असलं बिसलं आई काय की,
काय म्हणायचं? कशाला तसं लोकांना दाखवायला लागलाय?
मग लगा असं जाते ती बाईकडं.
काय झालं माहितीये का?
हा चालला.
मी चाललो तोवर हे ना डुलकी वाजवली,
ह्या नालायकाला कुठं अकल आहे काय?
ती मला काल छबिन्यात नाचलेलं ध्यानात आलं.
तुला जाऊ नको म्हणलो तुम्ही काशी गावला.
बरं असू दे, बायला हाक मारतो.
हा बाईला आवाज दी.
ओ बाय,
बाईला आवाज द्यायला गडी बाईच्या पोटचा लागतो.
तू काय जर शिला चल मला
एकट्याच असं आवाज दी, आवाज दी बाईला.
काय म्हणू?
ओ बाय,
ओ बाय,
कोण आहे?
हा भांगारवाला आलाय, भांगारवाला आलाय म्हणा बाईला, भांगारवाला.
काय लागा, मी बंगारवाला आहे वरे.
का रे आला का बाई तुला वळखण आला का?
थांबा अजून एकदा.
आवाज दी बाईला, आवाज दी.
ओ बाय,
कोण आहे?
हा संडास साफ करणार आहे बाई. हिगडी हिगडी. आला का बाईने तुला वळखलं नाही अजून?
बायच्या जीवाला काय वाटलं असेल लागा?
नीट आवाज दी, बाईने तुला वळखलं नाही अजून.
ओ बाय,
कोण आहे?
हा बाई यस्कर आलाय.
भाकरी तुकडा आहे का?
आणि का तुला बाई ओळखण आला का येड्या? नीट आवाज ती बाई. सुशा सुशा सुशा.
काय?
माग बाई येली या.
कुठं आहे?
माग आहे माग.
बर.
हा.
बाई आली.
बाई आली या.
बाईला माझी मी बोलतो, तू मध्ये काय बोलायचं नाही.
पण एक काम कर.
कसं?
बाई मला नादावली या.
बर.
मागापासून बाई मला बघतीये.
हा.
मी बाईला बघतोय आणि बाई मला बघतीय.
ही पैसे देणारे घरी जाऊ दे.
एक काम कर.
कसं?
बाईला माझं वजन वाढवून सांगायचं.
बाईला सांगायचं?
हा.
काय म्हणायचं?
बाईला म्हणायचं बाय.
बाय.
समोर आल्या म्हणायचं बरं का.
बर, बाई समोर आली की.
बाईला म्हणायचं बाई, ही लय मोठा गावचा माणूस आहे.
बाई, गावातला मोठा माणूस आहे.
गावचा पुढारी.
गावचा पुजारी.
हा, निवद गोळा करून खातोय म्हणाव. अरे पुढारी पुढारी.
म्हणजे पंच पुढारी.
हा.
बर बर बर.
आणि बाईला म्हणायचं बाई, ही नुसता सकाळी जर स- संडासला बाहेर निघला, चालत जात नाही म्हणाव.
बाई, संडासला जर चालला, हा मग?
हेलिकॉप्टर घेऊन जातोय म्हणायचं.
आणि पंख्यावर बसतोय, सगळ्या गावावर हाकतोय. गरा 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 गरा.
काय ना हलाय. अरे वजन सांगायचं बाईला वाढवून.
सांग तू गप.
हा जा.
ओ बाई, कुणीकडे आहे?
तुला मागणं आवाज आलाय काय? लका बाई, बाईच्या एका कुचा तिकडं आलाच.
आ.
बाईला तोंड पाडलंय काय?
आ.
हा?
आ.
आता काय करावं लकाई बैर दिसत या. हा, मग काय काय? बोल बोल. हा?
आ. आ. आ.
मग माझं बी तसंच झालंय म्हणाव बाईला. हेच बी बायको मिली या म्हणाव. गप की.
आ. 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 आ.
काय म्हणाले रे? नाही म्हणते काय? मग सांगितलं का माझं?
आ. आ.
हा? बाई काय केली रे?
आ. आ. आ.
खुनवा खुनी करायलाच का रे आई गलीच्या? हा, तुझं कट कर माझं सांगायचं बाईला. बाईला राम राम घाल. बाई बोल नाही लकान. बरं का आपला? हा?
आ. आ.
कट केलाय मागणं शेंडा. हा.
आ. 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 आ.
नाही नाही म्हणाव मी माग. बाई म्हणते ती माझ्या माग उभारलं या.
आ.
हा.
आ.
हा.
आ.
खाजवालय काय? हा? हा? कुत्राय काय? हाड हाड.
आ
बाई म्हणती माग गचकरण झालं या.
बायला बोल भाऊ नवा.
आ आ आ आ आ आ
हा बाईला म्हणावं आता लगीन करायचं या.
ती काय बाय म्हणते माहिती आहे का?
हा
ह्यांना काशीगावला कधी सोडलंय?
नाही म्हणती, नाही म्हणती, हा म्हणली नाही.
आईला एकदा माझ्याकडून बोलते, एकदा ह्याच्याकडून बोलते, काय भानगड आहे?
सुशा बाईला बहुतेक ऐका येत या.
आ आ
हा काय
आ आ आ आ आ
म्हणते रे?
असं कर, माझ्या बायकोला निरोप सांग पंढरपूरला गेलाय वारीला म्हणा.
हा काळजी करू नको, काळजी करू नको. हा तू काळजी करू नको.
बायकोला सांग म्हणाव सुशांत दोन तीन महिने पंढरपूरला गेलाय म्हणाव.
दोन चार महिने अजून आगाव जा, मी आहे. सांगतो सांगतो
असं म्हण की मी आहे.
सांगतो वहिनीला ही गेलंय गावाला म्हणून सांगतो.
आ हा हा आ आ
आगड बाबाय. हा नवराय म्हणते काय माझ्या नाही काय?
आ आ आ आ कू फका फका फका.
फता फता फता.
काय म्हणते माहिती आहे का?
हा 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 हा
काय म्हणते माहिती आहे बाई? बाई काय म्हणते?
आ
काशीगावला गेलाय काय?
आ आ आ आ कू फका फका फका.
अरे साधं सोपं.
हे जा ना.
अक्कल आहे का जरा तर?
ओ
दोघं मिळून येड्यात काढा लागलाय मी. आ ए तू कोणाला म्हणतो रे? एका फायटीत गारच करीन,
काय म्हणते रे बुडकी?
की दातच तोडीन. काय लावलं रे तू? काय लावलाय?
पांढरा माझा काचू
हा का तू
ए चाकू म्हण की काचू.
शेवटाय टाकलाय, शेवटाय.
ना ना आणाव काठी इकडं.
हा
ते बी आलंय लगेच.
मारती काय?
भीत्या काय तुला?
ए बोडके,
हा
ए शिवी दिली मला हे ना.
तुला शी दिली काय येणं?
शिवी नाही दिली, शिवी दिली शिवी. ए बोडक्या तूच.
ए ए लक लका जरा गाड्यावनी भांडकी.
गाड्यावनी भांडण असते का असं असते वय रे?
तो बुडकी
तिला बायवानी भांडायला लाव की.
आणि तू गड्यावानी भांडकी असा ये रा अंधारात.
तिला उजेडात
इकडे इकडे ह्या अंगाने ये र.
बाई उलटली, उलट बोलली.
उजडत असल्यामुळे त्याचं लय तोंड चालायला लागलंय.
सुशा अ बाई,
अहो आमच्या नवऱ्यानं काय सांगितलं होतं?
बुडकी म्हणजे तुम्हाला राग आला का?
हो.
बुडकी म्हणजे शिवी नाही बाई.
काय हाय
अ आजी, बुडकी म्हणजे शिवी आहे का?
बघा, हाय का मावशी?
कोणी पण सांगावं त्याला पन्नास रुपये बक्षीस.
अ मावशी, बुडकी म्हणजे शिवी आहे का?
शिवी नाही म्हणले हो. बघा हो मावशी,
ये बापरे.
सगळेच दे.
सुशा, ए सुशा, अरे बुडकी म्हणजे शिवी नाही.
हा
ओ बाय, अल्ला का एखादा जर माणूस बिगर टोपीचा कार्यक्रम बघायला बसला तर काय म्हणतेली?
काय
कोण का बसला
म्हणतेली का नाही? आल्यापासून बाईच्या डोक्यावर पदर आहे का? बाईला काय म्हणलं पाहिजे?
काय म्हणायचं?
डबल बुडकी
डबल बुडकी, पदर नाही म्हणा की.
पदर नाही त्यालाच म्हणते ती बाई बुडक.
अहो कर, अहो तुमची मी आता टिंगल का केली आज?
हा,
करायला काय तुम्ही आम्ही तुमच्या आईचं नवरा
मेहुन बोंबल, मेहुन मेहुन बोंबल.
आम्ही तुमचा नवरा मी उन म्हणायचं. आज कार्यक्रम कुठे बिदरला होता.
हा
म्हणजे माझ्या नवऱ्याने काय सांगितलं होतं? गाडीत जायचं पण गप जायचं ट्रेन मधून, मुक्याचं सॉंग घ्यायचं, माणसं बेकार असते.
हा, आमुषा होती म्हणून सांगितलं होतं तसं.
हा आणि हे तर आल्यावर मला वाटलं तसंच आहे काय की तुम्ही.
बेकार आहे
मग मी म्हणलं माझ्या नवऱ्यानं सांगितलंय आ कू पका पका पका.
ए सुशा,
हा
मी म्हणते फका फका.
पका.
सुशा एकटीच आहे का अजून बहिणी आहे त्या विचार बर?
काय
बर तुम्ही आमची टिंगल केली, बरोबर आहे.
हो
टिंगल केल्याशिवाय शिंगल कोण पाजत नाही, बरोबर आहे का नाही?
पाजत नसते. हो.
मित्र मित्राला भेटे मनाचा संशय फिटे. एक एकमेकाचं एकमेकाला सांगितल्याशिवाय काय कळतं का?
काय झालंय? हो नाही कळत.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
तुम्ही आमची थोडी टिंगल केली, आम्ही मान्य करतो, पण तुमची जागरणाची पार्टी.
बर.